नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे अमरापूर येथे. एक आदत आणि एक बैल. तर मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी bakasur पळणार आहे. तर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे आजच्या अमरापूर मैदानामध्ये आपला लाडका bakasur? आणि bakasurचा पेहरा आजच्या अमरापूर मैदानासाठी शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की कोणता पेहरा आहे, गट क्रमांक कोणता आहे, व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग.
चंद्रगड नासा प्रसन्न मोहिशेर धुमा सुसगाव. आठला वरुण पटोळे मायणी. नवला कुमार रिया जयेश पाटील युवराज गोसावी अमर फौजी वाकेश्वर. आणि दहाला सिद्धनाथ प्रसन्न सोळा सागर तुपे रेठरे बुद्रुक. हा या मैदानातला गट क्रमांक तेरा बैलगाडी मालक लक्ष.
मंडळी, तुम्ही नक्कीच बघितलं bakasur आपला आजच्या अमरापूर मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरती नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर आजच्या अमरापूर मैदानामध्ये गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरती आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवहिंद केसरी bakasur आपल्याला पळताना दिसणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल bakasurचा पेहरा आजच्या अमरापूर मैदानासाठी कोणाचा कोणता आहे? तर मंडळी, आजच्या अमरापूर मैदानासाठी bakasurचा पेहरा आहे जलवा. जलवा नावाचं एक आदत वासरू आहे. त्या आदत वासरासोबत आज आपला लाडका bakasur पळणार आहे. तर नक्कीच आजच्या अमरापूर मैदानामध्ये आपल्याला bakasurचा चांगला दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल अशीच अपेक्षा करतो आणि bakasurला आजच्या अमरापूर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.